कोण आला?
मावशीबाई घरात असेल.
काही काम धंदा करत असेल?
मावशीबाईला आवाज कोण देणार?
तू देती?
माझा पहिला नंबर.
दे मग मावशी आवाज.
आगी मावशी.
दुसरा नंबर.
मी देते ना मावशीबाईला आवाज.
काय यांना आवाज दिला?
काय यांना आवाज द्या?
यांना गेला आवाज द्या.
यांच्यासारखी आवाज द्यावा.
आता सगळी कोणाला मारून घेऊ?
अय उल्ला फुके, तोंड कुठं आहे वा?
खाली ना.
तोंड वर आहे, वॉटर वॉटर करताय दिसतंय ना?
वर आहे.
हा.
अगं माझा हात लहान आहे, पुरत नाही.
असं आहे का?
हा.
घेऊ मग मावशीबाईला आवाज.
हा.
अगे
हे अंजलीबाई, किती बी केल्या
अगं हातकाची बोली बोलल्या तर तुमचा चांगला पिकलेला आंबा आहे, चांगला घाटी दाबून रस काढा आणि या पेटेवाल्याला दे.
कच्च्या कैऱ्या. हा. हा. चला ताई मला देऊ मग.
द्या.
अगं मावशी
लगबग लगबग माझ्या रायाची, लगबग लगबग माझ्या रायाची, गरजे जुरी जायाची, आणि गाडी घोंगराची आली थोरल्या भायाची, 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 गाडी घोंगराची आली थोरल्या भायाची. लगबग लगबग माझ्या रायाची, लगबग लगबग माझ्या रायाची, गाडी जेजुरी जायाची, गाडी घोंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घोंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घोंगराची आली थोरल्या भायाची. सासूबाई सासर प्रेम आई बापावानी, घरामध्ये सुखी मी राजाची राणी, घरामध्ये सुखी मी राजाची राणी, घरामध्ये सुखी मी राजाची राणी. सासूबाई सासर प्रेम आई बापावानी, घरामध्ये सुखी मी राजाची राणी, घरामध्ये सुखी मी राजाची राणी, घरामध्ये सुखी मी राजाची राणी. हरी माझी मोठी मायाची, हरी माझी मोठी मायाची, गाडी जेजुरी जायाची, गाडी घोंगराची आली थोरल्या भायाची, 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 गाडी घोंगराची आली.
गोरोबा महाराज की.
काय झालं का पोरी?
खागाय रान.
तुरान.
तू छिना.
तू छिनाल.
तू तू ह्या भावाची बायको.
कोणत्या भावाची बायको?
याची.
अहो बन्यानवाला तो जड पडीन मला.
हा. मग
तू ये ना, तू त्या बाबाने बायको वर.
कोणत्या बाबा का?
अहो काय एकटाच बाबा दिसू राहिला मला.
अगं तू मला नवऱ्याची बायको.
आणि तू माझी बायको ग.
अगं नालायक, तू बाई मी बाई, तुझा माता पसंत का?
हा. म्हणजे बाय बाईंचा टाळा बसत नाही, बाय बाईंचं लग्न होत नाही, आपली थापडी बहिणी पापडी ते बी नाही.
नाही. नाही. ए ते पण नाही. नाही.
व बहीण तुले हात, व बहीण तुले पाय, व बहीण तुले डोकं, व बहीण तुले तीन मले हाई, तुले नऊवारी मला सव्वारी असं आताच बोलत होतो.
तुला पण हात, तुला पण पाय, तुला पण डोकं. ए ते ऐकाय का? माझं का बोलशी? अगं मावशी, आज मग बाजार ए मथुरेचा.
गुरुवार मोतीराम भाऊचा
चला काना चला काना आली नाही अजून.
चहा चहा काय माहिती, मी माझी झोपेलो तुम्ही.
असं आहे का? अगं मावशी, सगळ्या मुली नटून कटून आल्या, एक एक मुलीच्या घेतलं काय नसलं काय?
हा बर बरं, पहिला नंबर समोरची मंडळी खाली बसून घ्या बरं, बसून घ्या मित्रांनो, खाली बसून घ्या, बसा.
काय मावशी?
कारण नाही तर जपाड म्हण.
ए नालायक, नमस्कार बोलली का?
नमस्कार म्हणायचं. बरं तू काय घेतलं? हा विकायला घेतला खवा माल आहे नवा, उघडा खिडकी खाऊ द्या हवा, बाफराना वास मारत नाव
मावशी विकायला घेतला खवा. खाऊ दे हवा कशाला ग? ए नालायक, माझा माठ आहे ना माठ, धुवून धुवून एकदम स्वच्छ राहतो, माझा माल कधी खराब होत नाही.
चांगलाच होत ना.
हो.
नारायणी कुच्ची लेते चांगली का सडत जाय,
अय नालायक, अगं त्या नारळाच्या कुच्चीला चरे पडतील मेडी
काही पडतत नाही जरा हलका फिरावं पोतारा सारखा.
आणि असं जड हात फिरवला मग असं आहे का?
हम्म तळा पडी जात ना मग. हा शिंगार, पैंजण, या पोरा तंगड्या, बांगड्या, लाली, काजल.
शिंगार, पायात पैंजण, हातात बांगड्या, ए बांगड्या, हॉटेल लाली, डोळ्यात काजळ, माझ्या साडीचं नाव धूम धडाका.
तुझ्या साडीचं नाव? माझ्या पण साडीचं नाव आहे.
वाव मावशी ब्युटिफुल.
नाही वा गदडी झेंडूला फुल.
अय नालायक, ब्युटिफुल म्हणजे लय सुंदर साडी घालून आली.
मग एवढं काळी कचरा समजस का मला?
तू साडीचं नाव काय?
तुझ्या साडीचं काय नाव सांगितलं?
धूम धडाका.
माझ्या पण साडीचं नाव आहे मरी मायना तडाखा.
काय? या तुमच्या तडाख्याला आकाडी झाला सुंदर बाजार कधी जाते?
कशी जाते?
आत्याबाई बाजारी कशी जाते?
आत्याबाई जाते, तू काय मुक्कामी राहते?
तू इड थांब, मी येते, चहा दे. आणि
चला दुसरा नंबर.
नमस्कार मावशी.
हा मग माशी मावशी म्हणत जाय.
नमस्कार मावशी. हा मावशी.
परत तू काय घेतलं? हा विकायला घेतलं ताक, पाक,
मावशी मी काल घेतला ताक, माल चालू नेतात आणि तू का नाही त्या फेटावाल्या बाबा खाली गेला.
हॅलो बोला मरगोत तुम्हाला कोपरा बघता पुढे चालत.
शिंगार, पैंजण, बांगड्या, लाली, काजळ,
पाय पाहिजे, हातात बांगड्या, होटावर लाली, गळ्यात काजळ,
आता घातली फुली फुली फुली
नाकात घातले कुल्ली कुल्ली.
फुली.
हा फुली.
ह्या साडीचं नाव किचकिच होत आहे.
तुझ्या साडीचं नाव, माझ्या पण साडीचं नाव आहे. मवई मवई करता येईल.
साडीचं मावशी बाजार कुठं चालली?
मग कशी जाते? बरं, सर्वांची तयारी झाली, सर्व आल्या. चला मग, चला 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 बाजाराला.
ए कुठं चला? अगं तू घेतलं काय, टोचलं काय, खोसलं काय, तुझी बोंबच बाजारला चल.
म्हातारी बाई टोचत बी नाही, खोसत बी नाही. माझा नवरा रोज म्हणतो टोचत जाय, खोसत जाय, घालत जाय, पण ते हौस आता राहील नाही.
अगं मावशी कमरेला हात डोक्याला फुल.
एवढा शिंगार करत नाही, विकण्यासाठी घेतलं रताळू.
काय? अगं मावशी आज माझा उपवास होता, संपूर्ण बाजार फिरली, रताळ्या रताळी पण सुद्धा लावली नाही मला.
हा काय का रताळूचाच बाजार बसला ना.
अगं सगळे माणसं माणसं मी म्हणती मग हा
कोण म्हणे माणसं आहे? हे माणसं नाही. हा वरचा पाला पाचोडा आहे. हा पाला पाचोडा थोडा बाजूला कर, मध्ये हात घाल, हे रताळू आहे. या बाबाकडे पेशंट ना डॉक्टर आहे.
कोणता बाबा का?
हो बाबा, टोपीवाला.
हा टोपीवाला बाबा. अगं मावशी त्या बाबाचा पाला संपूर्ण पिवळा झाला आता.
हा निस्ता पाला पिवळा होईल, पण मग हे कोसायला ना.
चला.